ठाकरे साहेब, राजकारणात कोणीही सत्यवादी हरिश्चंद्र होऊ शकत नाही हे मान्य करा आणि निर्णय फिरवा. विषय 50-50 पासून सुरू झाला आणि इगोपर्यंत येऊन पोहोचला. त्याच तुमच्या आणि फडणवीसांच्या इगोचा फायदा शिंदेंनी घेतला. आजही एक हात पुढे करून शहांसोबत तुम्ही चर्चा करतात तर लिहून घ्या, भाजपला सुद्धा ठाकरेंशिवाय पर्याय नाही. राजकारणात तुम्हाला पवार व्हावं लागेल. वाऱ्याची दिशा पाहून प्रवाहात मिसळावंच लागेल. नेमकं घडलंय का? सध्या दोन्ही गटाकडून आता कोर्टामध्ये याचिका दाखल झाल्या आणि त्यामुळे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टामध्ये हा चेंडू गेलेला आहे. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेप्रकरणी महाराष्ट्राचे विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी 10 जानेवारी रोजी निकाल दिला. या निकालानुसार शिवसेनेच्या ठाकरे आणि शिंदे गटातील आमदार अनपेक्षितपणे पात्र ठरले आहेत. नार्वेकरांनी कोणत्याही गटातील आमदारांना अपात्र ठरवलेलं नाही, तसेच खरी शिवसेना म्हणून शिंदे गटाला मान्यता दिली आहे. त्यामुळे ठाकरे गट आक्रमक झालाय. उद्धव ठाकरे यांच्या गटाने नार्वेकरांच्या निकालाविरोधात सर्वोच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. त्यापाठोपाठ शिंदे गटानं सुद्धा मुंबई उच्च न्यायालयात धाव घेतली आहे. तर ठाकरे गटातील आमदारांना पात्र ठरवण्याच्या निर्णयाविरोधात शिंदे गटाने मुंबई उच्च न्यायालयामध्ये याचिका दाखल केली आहे. अर्थ दोन्हीचाही एक, दोघांनीही नार्वेकरांच्या निकालाविरोधातच कोर्टामध्ये धाव घेतली आहे. एकाने सुप्रीम कोर्टात तर एकानं हायकोर्टामध्ये. पण हा सगळा राडा एकंदरीत बघितला तर ठाकरेंनी ठरवलं तर हा सगळा पसारा निस्तरता येऊ शकतो. त्यासाठी फक्त ठाकरेंना त्यांचे 2 डिसिजन चेंज करण्याची गरज आहे. राजकारणामध्ये कोणीही सत्यवादी हरिश्चंद्र होऊ शकत नाही अशी चर्चा कट्ट्याकट्ट्यांवरती सुरू असते. वेळेचा प्रवाह ओळखून ठाकरेंनी त्यांचा निर्णय बदलला पाहिजे. सगळ्या तांत्रिक अडचणी, कायद्याचा कचाटा आणि एकंदरीत पॉलिटिकल जो ड्रामा आहे ते सगळं बघता पॉलिटिकल यंत्रणा वेगवेगळ्या पद्धतीने काम करताना दिसत आहे. निवडणूक आयोग, विधानसभा अध्यक्ष, सुप्रीम कोर्ट या सगळ्या कचाट्यामध्ये ठाकरे कधीपर्यंत तग धरणार आहेत? शेवटी राजकारण हे कुठलाही समाजसेवेचा उपक्रम नाहीये. ते पाहून ठाकरेंना त्यांचे काही निर्णय बदलण्याची गरज आहे अशी सुद्धा चर्चा आता कट्ट्याकट्ट्यांवरती होऊ शकते. केंद्रामधील अमित शहा असो किंवा मग नरेंद्र मोदी असो, दोघांनाही माहिती आहे महाराष्ट्रामध्ये आजही ठाकरेंशिवाय आपल्याला पर्याय नाहीये. आतापर्यंत अनेक सर्व्हे जे आहेत ते भाजपनं केलेले आहेत, काही खाजगी किंवा काही सरकारी. सगळ्याच सर्व्हेंमध्ये एकच आकडा समोर येतोय की महाराष्ट्रामध्ये 2024ला होऊ घातलेल्या निवडणुकांमध्ये महाविकास आघाडीच स्ट्रॉंग ठरते आणि त्यातल्या त्यात ठाकरे. अजूनही शिंदे आणि ठाकरे या दोघांमध्ये तुलना करून जर सर्व्हे लागले गेले तर ठाकरेंचं माप जे आहे तेच जड भरतंय. त्यामुळे हे तर मोदी आणि शहांना सुद्धा कळतंय की महाराष्ट्रामध्ये जर ठाकरे सोबत नसतील तर बऱ्याचशा जागांवरती फटका खावा लागणार आहे. फरक फक्त इतकाच झालाय की केंद्रातील यंत्रणा आता स्वतःहून पुढे यायला तयार नाहीये किंवा भाजपा हायकमांड स्वतःहून हात पुढे करायला तयार नाहीये.
गरज फक्त इतकंच आहे, ठाकरेंना लहान बापाचं होऊन दोन पावले मागे येऊन अमित शहा आणि नरेंद्र मोदींसोबत चर्चा करण्याची गरज आहे. त्यांचं गेलेलं सगळं काही मिळेल तर मिळेल आणि शिवाय शिंदेंना सुद्धा साईडलाईन करता येऊ शकतं किंवा शिंदेंना सोबत घेऊन पुन्हा एकदा सत्तेमध्ये सहभागी होता येऊ शकतं. आता बघणं हे गरजेचं आहे की पवारांना सोडण्याचा डिसिजन ठाकरे घेतात की नाही. बाळासाहेब ठाकरे यांनी कधीही शरद पवार असो किंवा काँग्रेस असो यांच्यासोबत युती करावी किंवा आघाडी करावी असा निर्णय जर घेतला नव्हता तर मग आज घडीला सुद्धा ठाकरेंनी तोच विचार समोर घेऊन भाजपातील काही लोकांसोबत त्यांचे मतभेद आहे, त्यामुळे संपूर्ण भाजपाला बाजूला करणं योग्य आहे की नाही याबाबत तुमचं काय मत आहे कमेंट करा. आणि उद्धव ठाकरेंनी दोन पावले मागे येऊन मोदी आणि शहांसोबत चर्चा केली पाहिजे का याबाबतही तुमचं काय मत आहे यावर व्यक्त व्हा. अशाच पॉलिटिकल बातम्यांसाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र पब्लिक.